अरे जा ना.
कळलं नाही.
या या या.
अरे यादव चाय लगेच इकडे बनवतो म्हटल्यावरती लगेच आलीस, फुकट तिथे प्रकट. आधी काय म्हटलीस, कापताय आता कापा, मला वाटलं तुझी मान कापायची. कचा कचा. सो गाईज आता मी चाललोय भाजी आणायला आणि भाजी एवढी घ्यायची आहे की चौघा जणांना डोकावर आणायची आहे, त्यामुळे आम्ही चौघे जण चाललोय.
जड आहे भाजी, कांद्याचे बाचका त्याच्यात.
जास्त जड आहे. आणि मॅडम तर काय राणीच्या बागेत फिरायला चालले आहेत आता.
इथे जेवण आहे. हे कसलं जेवण आहे?
काय बाई मच्छी.
मच्छी आहे मला.
आता मी जातोय समुद्रावर. पुण्यात समुद्र आहे का गाईज मला सांगा, म्हणजे मी समुद्रातून असा पोहत जाऊन डुबून डुबून अशी मच्छी आणतो तुमच्यासाठी.
मग कशाला बोलला होता की चल तुला पुण्याला एक आठवड्याभराची मच्छी घेऊन देतो आणि खा तुला हवी.
हा अरे ते असंच फसवलं त्या काकाने, कसं मगाशी फसवलं तुला, या कढीपत्ता आहे <laughs> तुझं फसवलं, या आमच्या पुण्यात आहे मासे.
नाही फसवलं नाही. मला मच्छी हवी.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो जस्ट आत्ताच आम्ही जिम करून आलो. जिममध्ये मोबाईल नेला नव्हता कारण की चार्जिंग नव्हती. सो जिममधला शूट नाही करता आलं. सो आता जिमवरून आलो तर खायचं काय? सो मॅडमनी काहीच बनवलेलं नाही आहे खायला. ते मॅडमची मोस्टली तेवढी बरोबर मी तयार करून ठेवले.
बनवलंय बनवलंय मी स्प्राऊट स्प्राऊट आणि स्प्राऊटमध्ये कांदा टोमॅटो सगळं भरून
काय बनवलंय? काय नाही बनवलेलं. हो, मोड आलेली स्प्राउट्स. हो माय गॉड, म्हणजे आज माझी बॉडी पन्नास किलोने वाढणार एक साथ.
कमी करायची, वाढवायची नाही.
काकडी कुठे आहे स्प्राउट्सला? काकडी नाही.
काकडी नव्हती, उद्या करू काकडी.
श्या, संध्याकाळी आणूया काकडी पहिली. ओके, मस्त मस्त वा. आज म्हणजे आज प्रोटीन्स मिळणार आहेत मला, ह्यांना मुसली आणि मला स्प्राउट्स. पण तुम्ही पण खायची, एवढे काय माझ्याच्यानं जाणार नाहीत तेवढे.
नको मला, मी मुसली खाणार आहे.
मुसली झाले बनवून स्प्राउट्स? अरे बनवा ना पटापट फास्ट.
नाही एवढे बास का अजून
नाही घ्या अजून थोडे, एवढे एवढीचे कसे माझ्या अंगाला लागतील? <laughs> जरा लागू द्या, खाल खाल्ल्यासारखे तरी वाटू द्या. नाही ते सगळेच घेताय काय? ते कशाला ठेवताय वाटणी? थोडेसे तुम्ही पण खा.
नाही मला नको.
थोडे ह्याच्यात बनव ना, म्हणजे थोडेसे तुम तुम्हाला बनवा, त्याच्यातनं ते पडतील.
जास्त जाडी झाली म्हणून.
हातानं टाकते, हाताची आता चव बघ काय येईल सुंदर.
अच्छा
<laughs> काय रे बाबाशी, बस बस बस. टोमॅटो टाका, टोमॅटो टोमॅटो थोडा जास्त टाका. आपण कुकुंबर नाही आणलं. <laughs>
बास घ्यावे
कुकुंबर बस बस. आता त्याच्यावर मस्तपैकी तिखट टाका थोडंसं.
मिक्स नाही करता.
बस बस बस. मसाला टाका थोडासा मस्तपैकी असा.
मीठ तर टाका आधी.
मीठ टाकतो, चाट मसाला टाका, मिक्सच होणार आहे ते.
बस.
बस बस. वाव मस्त. आज जेवण नको मला, हे भरपूर झालं.
जिम करून हात एवढे दुखतात ना, हात पण बोलवत नाही. साई मस्त तयार झाले.
हम्म. बस.
बस अहो प्या हो.
हो नको बस. सकाळी भिजलेले भिजवलेले.
ठीक आहे, ओले बदाम. हे बघ ना, मुसली बिसली खाता मला कोण देत नाही मुसली.
बस बस.
ही मध मला डुप्लिकेट वाटते काहीतरी.
हम्म. साखर मिक्स. आंबा कापा.
<laughs> आधी काय म्हटलीच कापताय आता कापा, मला वाटलं तुझी मान कापायची. कचा कचा. मॅडम सहा आंबे काढलेत,
सहा नाही खायचे.
दोन खाऊया, चार फ्रीजमध्ये ठेवा, आहे की नाही? हे घ्या.
संपले.
हां संपले, बस तेवढेच आता बस.
हा माझे होते.
हो संपले. हां तुमचेच आहेत, घे घ्या, खा तुम्हीच खा, आम्हाला नको, आम्ही नाही असले खात आंबे असले, आम्ही केशर खातो, केशर.
मीच खाल. आ कसले? नाही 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 आधी काय कुठला सुद्धा.
काय काय आहे जेवायला आज? सो गाईज आज आमच्याकडे आहेत हापूस आंबे डेलीप्रमाणे, सालाबादप्रमाणे. त्याच्यानंतर इकडे आहे डाळ, त्याच्यानंतर इकडे काय आहे मटकीची उसळ रात्रीची, आणि हा इकडे आहे शेवगा. आणि काय आहे का शेवग्या?
छोले छोले छोले.
हा डोले छोले. हो पण दिसत नाही, शेवगाच दिसतंय. हा हाय हाय छोले आहे. वा मस्त मस्त सुंदर अशी भाजी. बेडगी मसाला टाकलाय का? प्लीज आमची जस्ट आत्ता झोप झाली आहे. ऑफिसची एक मीटिंग आहे आता साडेचार वाजता, सो त्याच्यामुळे उठायला लागलं टायमिंगवर. मॅडम लय लवकर उठलात.
हो आज लवकर.
खाली कसला आवाज येतोय? अरे मॅडम बघा या बघा या, आज संध्याकाळी जेवण आहे सोसायटीत. हे बघ जेवणच लावतायत ना.
वाटतंय ना.
चला आजचं जेवण संध्याकाळचं बनवू नका, <laughs>
काय आहे नक्की? कसलं जे आज काय आहे?
कसलं तरी जेवण आहे.
बोलले पण नाही आपल्याला.
ते पाऊस पडला ना आज, त्याच्यामुळे जेवण वाटतं सोसायटीला. <laughs> वा आजचं म्हणजे संध्याकाळचं जेवण वाचलं तुझं, बनवलंय.
असं तर रोज पडलं पाहिजे. बनवलं आता काय. अरे जा ना.
<laughs> कळलं नाही. चहा प्यायची नाही, चहा शरीराला हानिकारक असते.
पाहुणे येणार आहेत आपल्याकडे.
पाहुणे नाही येणार कोण, पाहुणे बिवणे.
पाहुण्यांसाठी चहा आहे. पाहुण्यांनी सांगितले
<laughs> ते पाहुण्यांना कशाला बोलवलीस ती पाहुण्यांना आल्यावरच सांगतो मी, आम्ही येऊ दे पाहुण्यांना.
चहा प्यायला.
कोणाला दिदीला? आणि
दिल नाही तुम्हीच या चहा प्यायला. आधी दीदी बोलले चहा प्यायला नाही, बोलली तुम्ही या चहा प्यायला.
हम्म
तर दूध आहे का? मी हा आहे.
हम्म
तर हा ठीक आहे. म्हणजे ऐका ना, येत येत कटली
<laughs> म्हणजे जे काम करायचं ते बरोबर.
कटली आणि बोलली झालं का हेअर वॉश करून? बोलली माझा शॅम्पू घेऊन ये.
या या या.
लॉन्ड्रीवाले काका, लॉन्ड्रीवाले काका
अरे यादव,
लॉन्ड्रीवाल्यांकडे आलो.
चाय लगेच इकडे बनवतो म्हटल्यावरती लगेच आलीस, फुकट तिथे प्रकट.
ए घेऊन आले. काय बोलते सामान माहितीये मला, ते कळलंय मला.
हा तोच स्वार्थ होता मॅडमचा, तो तुला माहिती नाही, त्याच्यासाठीच बोलवलं तुला. <laughs> हे काय आहे?
आम
आम तो इसको ऐसा क्यों दबा रहे हो बेटा, ऐसे ही खाओ ना काट के.
आमरस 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 का सीझन.
हाँ? आम रस. आत्ता जेवण सहा वाजता.
तुमचं डाएट चालू आहे?
ओ माझ्या डाएट. आणि हा तुमचा कसला डाएट आहे चहा सोबत?
आमचा चहाचा डाएट.
हा
चला चला चला.
चला चला चला.
तुमची तुमची ऍक्टिंग.
तुम्ही काय
चला चला.
रॅम्पवॉकला चाललाय, फिरायला चाललाय?
हो,
कुठे चाललो तुम्ही जीन्स पॅन्ट विन्स पॅन्ट घालून?
भाजी आणायला.
भाजी आणायला? नवऱ्याचे फाटके कपडे आहेत.
नवऱ्याचे टाकू कपडे
नको.
लगेच चालू.
सो गाईज, आता मी चाललोय भाजी आणायला आणि भाजी एवढी घ्यायची आहे की चौघा जणांना डोक्यावर आणायची आहे, त्यामुळे आम्ही चौघे जण चाललोय.
जड आहे बाई ते, काय मोठी भाजी आणायची ते.
जास्त जड आहे. आणि मॅडम तर काय राणीच्या बागेत फिरायला चालले आहेत.
हे इथे जेवण आहे. हे कसलं जेवण आहे?
हा हो, फुकट आहे, जाते तू लगेच. कसलं जेवण आहे फुकट, तिथे आम्ही प्रकट.
हाय कांदे. चवळीची आहे का भाजी ती?
चवळी आहे, लाल पान आहे, पालक आहे, मेथी आहे.
पालक आहे. चवळी कशी आहे?
कढीपत्ता नव्हता तिथे. जा.
मग कशाला हो म्हटलंय? मग ते काय म्हटलंय नाही म्हणून?
ती तुमच्यासारखी पॉलिसी.
आता बोला ना. मग कांदे नाही नाही, कढीपत्ता नाही म्हणून तुम्ही माझ्याशी भांडताय.
मी तिकडे बोलली नाही, कांदे पण काय बरोबर नाही तेवढे
बघू ते कशी आहेत, काळे आहेत काय? नाही चांगले आहेत.
चांगले.
हा, पण कढीपत्ता नाही, माझी काय चुकी? ते काका म्हटले आहे म्हणून कढीपत्ता.
ते सांगते की तुमच्यासारखे कस्टमरला कसं घालून देतील.
माझ्यासारखे काय? मग तुम्ही येडे बनला तसं म्हणा ना. काय पाहिजे?
तिथे तुम्ही कुठे बोललेला?
नाही सांगा ना आता काय पाहिजे?
मच्छी आहे मला.
मच्छी. आता मी जातोय समुद्रावर. पुण्यात समुद्र आहे का गाईज मला सांगा. म्हणजे मी समुद्रातून असा पोहत जाऊन डुबून डुबून अशी मच्छी आणतो तुमच्यासाठी.
मग कशाला बोलला होता की चल तुला पुण्याला एक आठवड्याभराची मच्छी घेऊन देतो आणि खा तुला हवी.
काय? अरे ते असंच फसवलं त्या काकांनी, कसं मगाशी फसवलं तुला, या कढीपत्ता आहे <laughs> तसं फसवलं.
नाही फसवलं नाही.
या आमच्या पुण्यात आहे मासे.
मला मच्छी हवी.
छान लावलीस.
भेटला बॉल?
हलका आहे रे पण.
हा हलकाच असतो. मग काय तुला काय टेनिस बॉल पाहिजे का टीटीवर खेळायला?
तो मग ते उडतच नाही.
<laughs> उडेल कसा तो? बघू दे किती रुपयाला, वीस रुपये की दहा रुपये?
तीस.
तीस रुपये ना.
एवढूसा
हा एवढंच असतो. कुठे कोणच नाही इथं, शर्मावाला नाही बघ. इथं पाणीपुरीला गर्दी बघ किती आहे. जसं की अख्ख्या पुण्यात, अख्ख्या पुण्यात पाणीपुरीचा तुटवडा आहे.
पुढे असेल.
तुम्हाला पाहिजे?
नको आम्हाला शॉर्मा हवा.
ते सगळे लोक तिघे जण गेले शर्मा खायला आणि कुठे खातात ते दाखवतो तुम्हाला. चला झाला खाऊन.
अरे कागद खाल्लास नाही?
नाही नाही
अरे तुम्ही काय गुटखा घेईल? बघून बघून यांच्या तोंडाला पाणी सुटला. खाऊन बघ तू.
वाटत नाही.
गाडी चालवायचं तर व्हिडिओ. ते आंबे खरे करू देवड देवगड असतील काय?
मला तर नाही वाटत.
माझे दीप दल झाले.
हा बघ रॉयल चायनीज.
आणि आपल्या इथला चायनीज वाला भारी
तुम्ही काय बघताय मॅडम बाहेर?
आम्ही शोरमा
आहे.
हा
भाजीवर लक्षच नाही त्यांचं आज.
शॉर्मा बघते.
हे मोमोज कॉर्नर. एक घे घे बाजूला घ्या बघा वहिनी, घ्या बाजूला घ्या, बाजूला घ्या वहिनी, बाबांना जाऊ द्या पुढे.
कुठे? तंदूर. हा तंदूर.
ते नवीन आहे काहीतरी, खावा त्यातलं.
चला चिकन रोल
चिकन रोल
हा हा
खाल्लाय मी आज. एक चिकन रोल, मी एक रोल खा.
आता ना, आता माझी स्पॉन्सरशिप संपली.
मग तेव्हा कोण कोणी फालतू ए ते मला बळीचा बकरा येते, मला काय समजत नाही का?
चल तू खाले पण दिले ना पैसे मी.
आता मला त्रास झाला तर कोण सहन करणार?
मग नको म्हणायचं ना, टाकून दिला असतं आपण. नाही तर मी खाल मी खाल्लं असतं ना, मला नाही दिलं
कधीपासून मग मी देत होतो ना, नको.
तू काय गौरव खरं खाऊन कौला खाशील?
असतं.
नाही तर काय काय चिकन रोल, एग रोल नाही तर कधी पत्ता.
पहिले तुमचं खायचं घ्या, नंतर घ्या काय घ्यायचं ते.
एक व्हेज रोल क्या होता है?
मग ते तू खा, ते तू खा,
अंड्याचा व्हेज रोल असतो.
व्हेज
हा अंडा व्हेज आहे ना?
एग रोल आणि एक व्हेज रोल म्हणजे हा अंडा वेगळा आहे का
ते तू खा.
हा
व्हेज असेल त्याच्यात.
आणि एक व्हेज अंडा वेगळा आहे?
हा कोंबडीने घातलेला असतो आणि हा कोंबड्याने घातलेला असतो.
हा हम्म.
कोंबड्याने. फालतूगिरी करू नका. तू बाबू एक व्हेज रोल, एक रोल घे.
हे तिघांनी वेगवेगळं म्हणजे टेस्ट करतात.
नको, तू एक रोल घे.
ए मला चाळीस रुपये मध्ये
तुझे साठ झाले, तुझे साठ झाले ना मगाचे.
<laughs>
एक चिकन रोल नव्वद रुपये.
नको, एक एक रोल घे तू, एक रोल घे, गप बस, एक रोल घे तू.
नाही मग तू काय घेणार आहेस?
पहिला एक चिकन रोल, पहिला चिकन रोल घे एक सांग.
अरे सांग, चांगले बनवतात ते, छान आहे, छान बनवतात, बनवतात मस्त.
माझा माझा चिकन रोल बनवतं छान आहे.
हा
नाही,
इकडे देऊ नका, इकडे डाएट चालू आहे.
अरे कुत्र्यांनो मला पण.
हे डाएट चालू आहे वहिनी, त्याचा डाएट भंग करू नका.
हम्म थोडा
नाही नाही, मगाशी काय बोललात? अजिबात नाही खाणार ना? डाएट चालू आहे आम्ही घेऊ.
वाव, पण टेस्टी आहे, टेस्टी आहे, टेस्टी आहे ना.
हा वास पण छान आहे.
जास्त खाऊ नको बाबू.
<laughs> नको. डाएट म्हणजे डाएट नाही खाणार. रविवारी चीट करणार मी, संडेला चीट.
हा म्हणजे आठवडाभराचं सकाळीच का संडेलाच काढणार काय?
चांगलं आहे. मी असं बाहेरचं खायला पाहिजे. हे बघ बकासूर चांगलं आहे काय?
थांबा, अजून आतलं स्टफ खाल्लं नाही.
टफ नाही अजून खाल्लाय का?
त्यांनी फक्त रोटी खाल्ली.
चांगलं नको खा तुम्ही. हायजेनिक बाबोनी म्हणजे मगाशी हा ना हायजेनिक.
हो, तो तर तसंच वाटत होता.
<laughs>
पण त्याची बॉडी प्रिपेअर झाली तशी अनन्स खायला.
मी घरातून निघताना मला काय सांगितलं, आपण कशासाठी चाललोय मार्केटला?
भाजी
भाजी आणायला. भाजी तर भाजीच्या नावानं बोंब, भाजी राहिली बाजूला, नुसते खात सुटले.
काय याच्यात भाजीच आहे.
तू काय चार दिवसाची भुकेली होतीस की काय?
किती दिवस खाल्लं नाही मी.
टेस्ट करून बघा.
हे चार वेळा म्हटलीस मगापासून, पण त्यातनं अर्ध संपवलं सगळं.
एवढा आहे, अर्धच
नको खा.
आज बघूया आपण.
हा
आता परत कोणी पार्टी पार्टी विचारायचं नाही.
ते आल्यावर बघू आम्ही, आहे की नाही? आता कशाला?
हा बघ हुशार आहेस रे. <laughs> पाणी प्यायला तो.
पाकिस्तानात होतास तू. <laughs> ते जारमधलं पाणी कपात होतं पिलाय.
मला पण दे आता.
नाही.
आहे त्याच्यात.
आहे याच्यात. हो, आहे याच्यात.
बरं चला, आता झालं.
आहे, नको कष्ट घेऊस.
भाजी घ्यायची आहे का तुम्ही मला फसवून आणला इथं?
आता कसली भाजी
कढीपत्ता,
आता
घ्यायची नाही
म्हणजे
शनिवारीच घ्या.
कढीपत्ता आज.
काही दहा रुपयाचा कढीपत्ता घ्यायला चार किलोमीटर लांब आणले मला.
कढीपत्ता भेटला तर काकडी भेटली.
ती कढीपत्ता भेटलाय ज्याच्यासाठी आलो. काकडी एवढी छोटी वाली, दुसरी वाली आणायची ना ती.
हीच वाली आणली, मग आलात का नाही?
अरे ती नरम होती काकडी, ही काश्मीर ही नरम पडते काकडी.
ही काश्मीरी आहे.
चल ठीक आहे, असू दे, उद्या घेऊया आपण परत.
नाही, पण टेस्ट मस्त आहे.
एवढा मोठा पातेला <laughs> अर्धाच लिटर दूध आहे.
बारकं असलं तर चाललं असतं.
त्याच्यामध्ये दूध आहे ना म्हणून.
हम्म.
काल मी दोन तीन ठिकाणी येलो, मग
हा काल आम्ही तिकडे बाहेर होतो.
इकडे बी गेलो, मग ध्यानात नाही, मग मागून इथं बी आलो, पण हे बंद होतं.
हम्म.
मग त्यांना दिलं आणि मग ती म्हणले आणा आम्हाला, मग चालतं.
हा, कसं आहे लिटर?
पन्नास रुपये.
सो गाईज, मॅडम आणि मी आलोय आता टीटी खेळायला. सो मॅडम आता टीटी खेळत आहे. अरे वा, जमलं रे. काही टप्पा टप्पा खेळता बाई. हा जमलं जमलं. काय जेवण वाढू?
सुरुवात करा चिकन.
तो गाईज आत्ताच सगळं बॅडमिंटन बॅट सॉरी माझी जीभ बोबरी पडले, जळ झाली माझी जीभ.
त्याची जीभ जळ झाली.
सो जस्ट बॅड बॅडमिंटन म्हणतो, टेबल टेनिस खेळून झालं. सो आता आम्ही चाललोय झोपायला. सो चलो, bye bye, good night, sweet dream, take care, bye bye.